नमस्कार, सुस्वागतम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील बापर्डे गावातील एक उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाणारी श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुवेश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या प्रशालेमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. या प्रशालेमध्ये आज शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम सकाळच्या सत्रात आयोजित करण्यात आला होता. प्रशालेच्या सभागृहामध्ये सर्वप्रथम प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री तांबे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना थोडक्यात योग दिनाचे महत्त्व आणि नियमित योगाचे फायदे विषयी माहिती दिली. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गुरव सर यांनी प्रत्यक्ष योगासने करताना शरीराची काळजी घेऊन योगासने कशा प्रकारे करावीत याविषयी सांगितले. त्यानंतर प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री तांबे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना करण्यास सोयीस्कर होतील असे योगासनाचे काही महत्त्वाचे प्रकार प्रात्यक्षिकासह करून दाखवले. यामध्ये पुढील काही प्रकारांचा समावेश होतो. एक, स्वस्तिकासन म्हणजेच सुखासन. दोन, वज्रासन. तीन, पद्मासन म्हणजेच कमलासन. तीन, भुजंगासन. पाच, सुप्त वज्रासन. सहा, नौकासन. सात, मत्स्यासन. आठ, धनुरासन. नऊ, वक्रासन. दहा, चक्रासन. अकरा, पवनसुप्तासन. बारा, ताडासन. तेरा, हलासन. चौदा, सर्वांगासन. पंधरा, विपरीत करणी. सोळा, शवासन. या सोळा प्रकारे योगांचे महत्त्व व ते प्रात्यक्षिकासह करून दाखवले. या योगासनाप्रमाणे श्री तांबे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना ध्यानधारणा व प्राणाम प्राणायाम हेही प्रकार शिकवले. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे योगासने करून प्रतिसाद दिला. अशा प्रकारे प्रशालेमध्ये जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धन्यवाद.